मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये पुढं असं दाखवणार आहेत की इकडे काका काकूंचे भांडण लागलेले असतात आणि ते जोरजोरात भांडत असतात. त्यावर जीवा, पार्थ, नंदिनी, काव्या हे सर्वजण त्यांना भांडण करण्यापासून रोखत असतात, पण ते काही भांडण थांबवत नसतात. ते म्हणत असतात, नंदिनीवरनं त्यांचे भांडण चाललेले असतात. त्यावर ती म्हणते, ही सततच माझ्या बहिणीविरुद्धात असं काही ना काही करत असते, हिला तर माझी बहीण या घरामध्ये आधीपासूनच नको आहे, असं ते मानिनीला म्हणत असतात. आणि त्यानंतर इकडे ती म्हणते की तुम्ही जरा न्यूट्रल राहून कधीतरी विचार करून बघा, असं त्या विक्रमला सांगत असते. आणि त्यानंतर इकडे वसुआत्यांना त्यांचा जोरजोरात आवाज जातो वरती. त्यावर ती रम्या म्हणते, आई ग, हा कसला आवाज आहे, आपल्या घरातनंच येत आहे. त्यावर ती आत्या म्हणते, अर्थातच हा आपल्या घरचाच आवाज आहे, तुला आवाज येतोय ना की माझ्या बहिणीचा यामध्ये काही एक संबंध नाहीये, माझी बहीण यामध्ये नाहीये, तर मग समजून जा की हे आपल्या घरातलेच भांडण आहेत, असं ती त्या रम्याला समजावून सांगत असते.
झालं.
तुमच्या बहिणीचं कौतुक, हा आवाज येत आहे ना रम्या, म्हणजे माझाच उदो उदो खाली चालू आहे, असं ती हसून त्या रम्याला म्हणते. त्यावर ती म्हणते, क्या बात ही आई, म्हणजे मामा अगदी भाऊ माझा पाठीराया वगैरे झालेला आहे. त्यावर वसुआत्या म्हणतात, पाठीराया वगैरे नसतं ग, पाठीराखा असतं ते, काय तुझं मराठी. त्यावर ती म्हणते, आई तेच ते मेन मुद्दा काय आहे की मामाने तुझ्यावर पूर्णपणे विश्वास टाकलेला आहे. त्यावर ती म्हणते, हो ना, मला इतकं भारी वाटतंय म्हणून सांगू की विक्रम अगदी पहाडासारखा भरभक्कमपणे माझ्या पाठीशी उभा आहे. खरंच मला आज या घरामध्ये फारच छान वाटत आहे.
ती म्हणते
बहुतेक मला असं वाटत आहे की रक्षाबंधनाला मी जी ओवाळणी मागितली ना त्याचंच फळ आहे हे, असं ती त्या हिला सांगत असते. त्यावर ती म्हणते, मी विक्रमला असं घोळात घेतलं म्हणून सांगतेस. त्यावर ती विचारते, अगं आई नेमकं तू काय केलं सोबत, असं रडले आणि त्याला म्हटले, विक्रम आता मला तर वाटलं तू माझ्याकडनं राखी बांधून घेतोस की नाही. आणि मग काय, त्यानंतर त्यांनी मी त्याच्यासाठी जे काही आत्तापर्यंत केलं आहे त्याचा लंबा चौडा पाडाच वाचून दाखवला. त्यानंतर मग मी तरी काही कमी आहे की काय, मी देखील त्याने आत्तापर्यंत माझ्यासाठी आणि तुझ्यासाठी जे काही केलं आहे त्याचा मोठा पाडा वाचून दाखवला. त्यानंतर मग तो खूप भोळा आहे ग, लगेचच कोणावरही विश्वास ठेवतो आणि कोणाच्याही बोलण्यात येतो. खरंच तो कधीच कोणाबद्दलच वाईट विचार करू शकत नाही, त्यामुळेच तर मी आपलं घर आणि आपला बिझनेस त्याच्या हातामध्ये सोपवला आहे, असं ती त्या रम्याला सांगत असते.
आणि
आणि रम्या, खरं सांगू का, त्याचा याच स्वभावाचा मी अनेकदा फायदा देखील करून घेतला आहे आणि यावेळेस तर जरा जास्तच फायदा करून घेतलेला आहे. त्यावर ती विचारते, तो कसा? तर ती सांगते, काय आहे ना त्याचं, त्या ज्यावेळेस मी त्याच्याकडे राखी बांधण्यासाठी गेले होते त्यावेळेस की नाही मी त्याला विचारलं ओवाळणी म्हणून मला काय देशील, त्यावर तो म्हणाला बोल ना तुला काय हवं आहे. त्यावर मी म्हटलं मला बाकी काहीच नको, फक्त तुझा जो काही हा विश्वास आहे ना माझ्यावरचा तो असाच आयुष्यभर कायम राहू दे, तो कधीही कोणाच्या सांगण्यावरनं ढळू देऊ नकोस, असं ती त्या रम्याला सांगते.
वर ती रम्या म्हणते, आई तुझा यावेळेसचा प्लॅन इतका ऑसम होता ना की नंदिनी स्वतःच स्वतःच्या जाळ्यामध्ये अडकली.
तर
ती म्हणते, बरं आता पुरे झालं, आता जरा खाली चल, आपण आपलं विक्टम कार्ड असंच सततच खेळायला हवं, असं ती म्हणून त्या रम्याला खाली घेऊन जाते. त्यानंतर काका म्हणत असतात, मी जरा न्यूट्रलच विचार करून बोललो आहे, त्यामुळेच मी नंदिनीला एक दिवस देखील दिला होता पुरावे आणण्यासाठी, पण तिने पुरावे आणू शकली नाही, तरी देखील तिने माफी मागितलेली नाहीये.
इकडे
आणि त्या काकू म्हणतात, वसू आत्या तिथे येऊन काय झालं, विक्रम आणि मानिनी तुम्ही का भांडत आहात, माझा तर विश्वासच बसत नाहीये, मामा मामी चक्क तुम्ही भांडत आहात, ह्या घरामध्ये कधीच तुमचा आवाज मी एवढ्या जोराजोरात ऐकला नाहीये, आणि असं काय झालं आत्ता? त्यावर वसू आत्या विचारते, काय गं मानिनी काय झालं? त्यावर ती म्हणते, वसुताई हे सर्व तुम्ही विचारत आहात का? तर ऐका, जो नवरा माझ्याशी आधी कधीच एवढ्या मोठ्या आवाजामध्ये बोलला नव्हता न कधी भांडला होता, तोच आज मला तुमच्यामुळे भांडत आहे. त्यावर तो म्हणतो, तू जरा तोंड सांभाळून बोल मानिनी, तू माझ्या ताईशी बोलत आहेस हे विसरू नको. ही चाली माझ्याकडे पोहे घेऊन, मी माझं इथे शांतपणे खात बसलो होतो, मग मी शांतपणे नकार दिल्यानंतर हिला एवढं काही ताणण्याची गरज नव्हती, असं तो जोराजोरात आरडाओरडा करून सांगत असतो.
कोस
त्यावर पार्थ म्हणतो, बाबा तुम्ही जरा शांत व्हा.
त्यानंतर
तर ती म्हणते, जर तुम्ही दोन घास खाल्ले असते तर तुमचं काय बिघडलं असतं, असं मानिनी त्या काकांना जोराजोरात बोलत असते. त्यावर वसुआत्या म्हणतात, प्लीज आता बास करा, मी तुमच्या दोघांपुढे हात जोडते, प्लीज तुम्ही असे माझ्यामुळे भांडू नका, मला हे नाही बघवत, असं म्हणून त्या मानिनीसमोर हात जोडून ती रडत असते.
ते
हे वाक्य ऐकून मानिनी म्हणते, बाई केवढा तो भोळेपणाचा आव, ही जी तुम्ही खोटारडेपणाची शाल पांघरली आहेत ना त्यालाच विक्रम भाळले आहेत आणि त्यांचा 100% तुमच्यावर विश्वास देखील बसलेला आहे.
हे
ती सांगते, पण वसू आत्या एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तुमच्यावर विक्रम सोडून ह्या घरामध्ये कोणाचाही काडी मात्र विश्वास नाहीये. त्यावर ती म्हणते, नका ठेवू माझ्यावर विश्वास, माझी काही जबरदस्ती नाहीये, पण प्लीज भरल्या घरामध्ये असं माझ्यामुळे तुम्ही दोघं भांडू नका रे, मला बघवत नाही तुमची असे भांडणं झालेली.
काका
काका म्हणतात, ताई तू काहीही बोलू नकोस, तू काही जरी बोलायला गेलीस ना तरी देखील हिला तू चुकीचीच वाटणार आणि ही जी सूनच हिला बरोबर वाटत असते.
त्यावर
मानिनी काकू म्हणतात, तू एक काम कर जीवा, तू रूममध्ये जा आणि माझी बॅग भरून तुझ्या रूममध्ये घेऊन जा, आता मला विक्रमसोबत राहायचंही नाही, मी तुझ्या रूममध्ये राहील असं त्याला सांगते.
आणि त्यानंतर तेवढ्यातच त्या मानिनीला चक्कर येते आणि त्यानंतर सर्वजण तिला तिच्या रूममध्ये घेऊन जातात. त्यावर बाबा म्हणतात, नंदिनी तुला रूममध्ये आमच्या येण्याची काहीही गरज नाही आहे. आणि त्यानंतर सर्वजण मानिनीसोबत जातात. त्यावर रम्या इकडे एकटी शिट्टी वाजवत असते आणि म्हणत असते, खरंच आजचा दिवस मात्र खूप छान होता. त्यावर नंदिनी म्हणते, रम्या हे फक्त तात्पुरतं आहे हे दिवस, एवढं मात्र लक्षात ठेव. आणि त्यानंतर काव्याही तिच्या अंगावर धावून जाते. त्यावर नंदिनी तिला म्हणते, शांत हो काव्या, ह्या लोकांच्या आपल्याला नादी लागण्यामध्ये काही अर्थ नाहीये, चल तू. त्यानंतर ती तिला तिथे घेऊन जाते आणि म्हणते, काव्या फारच चिडलेली असते. ती म्हणते, ताई ह्या रम्याच्या तर कानाखाली मी अशी शिट्टी वाजवेन ना, फक्त एकदा आपल्याला पुरावा भेटू दे, मग हिला मी नाही धक्के मारून ह्या घरातनं बाहेर हकललं तर नावाची काव्या नाही मी ही, असं तिला सांगत असते.
नंदिनी
काव्याला समजावत असते आणि म्हणत असते, तूच तर नाही का त्या दिवशी त्या काकूंना सांगितलंस की उलटे आकडे मोजायचे, राग आल्यास मग राग शांत होतो, चल तू बरं तसंच कर. त्यावर ती म्हणते, ताई उलटे आकडे मोजून हा राग जाणारा नाहीये, हा राग तर त्यावेळेसच जाईल ज्यावेळेस मी त्या दोघी मायलेकींना त्यांची खरी स्वतःची जागा दाखवून देईल. खरं तर त्यांची लायकीच नाहीये, किती प्रेम करतात विक्रम काका त्यांच्यावर आणि त्या कशा वागत आहेत तुला दिसतंय ना. त्यानंतर ती म्हणते, मी तुला मागे वटपौर्णिमेच्या टाइमला ज्यावेळेस मला आई चिडल्या होत्या आणि या रूममध्ये देखील येऊ देत नव्हत्या आणि त्याच आई आज माझ्यासाठी विक्रम काकांना सुद्धा भांडत आहेत आणि आता तुला त्यांच्यासाठी नंदिनी बनायचं आहे, कारण मी तर त्यांच्या रूममध्ये जाऊ शकत नाही, तुला त्यांच्या रूममध्ये जाऊन त्यांना जीव घालायचा आहे, ते पण नंदिनी स्टाईलने अगदी शांतपणे. तू जा बरं आता माझं एवढं काम कर, असं म्हणून ती काव्या तिथनं निघून जाते. आणि इकडे नंदिनी त्या काका काकूंचा ॲनिव्हर्सरीचा फोटो काढून त्याकडे बघत रडत बसलेली असते.
इकडे
तेवढ्यात जीवा येतो आणि म्हणतो, खरंच काय सुंदर दिवस होता ना तो. त्यानंतर तिला रुमाल देतो आणि ती डोळे पुसते. त्यानंतर इकडे ती मानिनी काकूंना वसू आत्या समजावत असतात, तिला म्हणत असतात, नको गं एवढा त्रास करून घेऊस मानिनी, का बरं तू असं वागत आहेस, तुला बरं वाटतंय का, तुझं डोकं चेपून देऊ का, थांब मी तुला की नाही ज्यूसच घेऊन येते, असं तिला बोलत असते. पण मानिनी मात्र त्यांना एकही शब्द बोलत नसते.
ते पाहून विक्रम काका म्हणतात, मानिनी तुला ताई एवढ्या आत्मीयतेने विचारत आहे, तू तिला रिॲक्ट देखील करत नाहीयेस.
तर वसू आत्या म्हणते, थांब मी आणते ज्यूस. त्यावर विक्रम काका म्हणतात, अगं ताई तू किती काळजी करशील, ही जी बालिश बडबड आणि भांडणामुळे तू थकली असशील, तुझा आराम कर, मी बघतो काय ते. आणि त्यानंतर आत्या तिथनं निघून जातात.
त्यानंतर विक्रम काका मानिनीला पाणी देतात आणि ती पाणी देखील घेत नाही. त्यावर काका म्हणतात, अगं तू ताईला तर काहीच बोलली नाहीस आणि आता मला देखील बोलणार नाही आहेस की काय, असं तिला म्हणतात.
तर ते म्हणतात, बरं ठीक आहे, ते सर्व जाऊ दे, पण निदान हे पोहे तरी खाऊन घे. त्यावर ती म्हणते, हे तेच पोहे आहेत तुम्ही रिजेक्ट केलेले. त्यावर काका म्हणतात, माझं जाऊ दे, हे पोहे जीवाने आणले आहेत, हे तरी खा, छान पोहे आहेत दाणे घातलेले.
त्यावर ती म्हणते, वा, ज्यांच्यासाठी हे दाणे घालून पोहे केले आहेत ते मलाच सांगतायत दाणे घालून केले आहेत. हे पोहे नंदिनीने खास तुम्हाला आणि जीवाला आवडतात म्हणून केले होते दाणे घालून, आणि मुळात मला दाणे घातलेले पोहे आवडतच नाहीत. त्यावर काका म्हणतात, ठीक आहे बरं, मग आता दाणे वेचून देऊ का? त्यावर ती म्हणते, काही गरज नाही, मला बिलकुल आवडत नाहीत ते पोहे, पोहे आहेत ते.
पोहे
त्यावर ते म्हणतात, अगं बेचव कसे असतील, एवढ्या प्रेमाने केले आहेत आपल्या नंदिनीने.
त्यावर ती म्हणते, पाहिलं का, विश्वास बसत नाहीये ना, मन नाही मानत ना, जी नंदिनी पोह्यांची चव सुद्धा बिघडू देत नाही ती नात्यातली चव कशी घालवेन, असं त्या काकांना म्हणत असते.
त्यावर तो म्हणतो, आता तो विषय बाजूला ठेवत आहे, पोहे खाऊन घे का मी स्वतःच्या हाताने भरू? त्यावर ती म्हणते, मला तुमच्या हातनं तर खायचंच नाहीये. त्यावर तो म्हणतो, मग कोणाच्या हातनं खाणार आहेस? तेवढ्यातच तिथे काव्या आणि पार्थ येतो आणि ते म्हणतात, आमच्या हातनं आई जाऊ द्या बरं, तुम्ही राग सोडून द्या, पार्थ आणि आम्ही आलो आहोत, आमच्या हातनं पोहे घ्या. आणि हे पोहे खास नंदिनी ताईनं तुम्हाला इकडे तिला रूममध्ये काकांनी यायला नाही सांगितलं आहे म्हणून मला तिने इकडे खास पाठवलं आहे, असं ती सांगते. आणि त्यानंतर इकडे ती नंदिनी रडतच असते. त्यावर तो म्हणतो, रुमाल देतो आणि म्हणतो, मला वाटलं होतं आता तरी माझा रुमाल घेशील की नाही, पण thanks, गेल्या वेळेस तर तू घेतलाही नव्हतास आणि म्हणाली होतीस मला तुमचा रुमालही नकोय आणि कोणते आणखी तुमची काहीच गोष्टही नकोय, पण thank you Nandini, असं तो जीवा तिला म्हणतो आणि म्हणतो, काळजी करू नको, आपण सर्वजण मिळून लवकरच हे सर्व काही जे घरामध्ये चाललं आहे ते नीट करूयात. आणि त्यानंतर इकडे ती काव्या काकूंना म्हणत असते, आई तुम्ही आता सगळी काळजी सोडून द्या बरं. त्यावर त्या काकू म्हणतात, अगं मला माहीत आहे गं काव्या, पण मला असं वाटतं नंदिनीचा हळवापणा आहे ना तोच तिच्या आड येतो, अगं तिला कधी एकटं पडू देऊ नकोस. त्यावर ती म्हणते, हो काकू तुम्ही काळजी करू नका, मी आहे. त्यानंतर ती म्हणते, तिचा हळवेपणा तर आहेच, पण आता माझ्यातला खमकेपणाच सर्वांना दाखवून देण्याची वेळ आली आहे.
त्यानंतर इकडे वसुआत्या त्या दीपकला कॉल करून बोलत असतात आणि त्यानंतर तो म्हणतो, वसुताई तुम्ही काहीच काळजी करू नका, आता तिच्याकडे कोणताही पुरावा शिल्लक उरलेला नाही, त्यामुळे ती काहीच करू शकणार नाही. त्यानंतर आरतीच्या वेळेस ती काव्या वसुआत्यांना म्हणते, वसू आत्या, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही एक पुरावा तर मिटवला आहे, पण असं समजू नका की आता आम्ही काहीच करू शकणार नाही. पण आता आम्ही चौघेजण आहोत. आधी तर नंदिनीताई एकटीच होती आणि आता आम्ही चौघं मिळून तुमचा खरा चेहरा विक्रम काकांसमोर नक्कीच आणू आणि त्यानंतर जे काही परिणाम होतील त्यासाठी मात्र तुम्ही तयार राहा. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.